धुणं भांडे सगळं फरशी बिरशी सगळं स्वच्छ असतं किचन माझं.
पण सगळेजण म्हणाले तू तर खरं टाकी येत नाही, गाडी घेऊन जावं लागणार आहे.
कोण जाईन कसं जाईन कसं माहित पडत.
मी कॉल करत ना, मला कॉल येईन त्याचं इथंच येतं का तर चौक नाही का आपलं बस स्टँड. बांधतो तू एलिफंटला. आणि पापडा गिपडं सगळं दिलेलं आहे. इकडं पापडा एक साईडला तिखट आहे. तर नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रुती निरंजन लुंगे. सर्वात आधी जे सगळे मोठे आपले व्हिडिओ बघत असेल तर सगळ्यांना माझा नमस्कार. आणि आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की सगळेजण म्हणत होते श्रुतीमुळं घरात पसारा आहे, श्रुती पसारा आवरत नाही, काय नाही, खूप पसारा असतो. तर पसारा म्हणजे आता सगळ्या लेडीजला तर माहिती आहे स्वयंपाक करताना पसारा असतो, त्यामुळं की घरात पसारा राहतो, बाकी टाईमला नसतो. आता सध्या तिचा स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता पसारा. आता मी पसारा दाखवतो आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवरलेला पण दाखवून स्वयंपाक झाल्यानंतर. हे बघा, तिचा आत्ता स्वयंपाक झाला आहे बा, पसारा जसं तसं आहे. आता हे उघडं ठेवलं असेल पण हे आत्ता ठेवलेलं आहे, कारण की आत्ता खाल्लं त्याच्यामुळे तुम्हाला उघडं दिसत असेल ते. हे बघा पसारा म्हणजे आता स्वयंपाक केल्यावर राहणारच आहे सकाळ सकाळी, त्यामुळे तुम्हाला पसारा दिसतोय, बाकी काही नाही. वरद हाय, वरद हाय. आंघोळ झाली तुझी, शंभर शंभर केली तू, टिक्का लावला, इकडं बघ टिक्का दाखव तुझा. गुड बॉय. एक फ्लँकिशी देतो का? दे ना. हाय श्रुती.
हाय.
तर सगळेजण म्हणत होते श्रुती हे पसारा दिसतो तुझ्यामुळं, तर तुझं काय म्हणणं आहे पसाऱ्याचं?
आवरते ना मग मी, ते काय सकाळी गडबड राहते म्हणून राहते.
मग आता आज गडबड नाही का?
हाय ना,
मग
काय चालूच आहे ना मग आवरणं.
कधी होईल आवरणे तुझा? कधी आवरणार आहे तू?
आता पहिलं मला त्याला खाऊ घालायचंय, ते काय त्याला तू पोळी घेऊन बसले ते लागलाय खेळण्यामध्ये.
किचन वाटा कधी घासणार आहे तू? आलं तेव्हा घासला होता आपण, त्याच्या बाद घासलाच नाही.
हा?
मग
दुपारी येऊन बघायचं जरा,
दुपारी घासती का तू?
नाही तर काय धुणं भांडे सगळं फरशी बिरशी सगळं स्वच्छ असतं किचन माझं.
पण सगळेजण म्हणाले तू तर खराब ठेवती.
हा तुम्ही दाखवता खराब,
खराब दाखवतो मी, मी घरी थोडी असतो दुपारून.
मग
काय बरं हे तू पोळी खा लागला, पोळी पाणीपुरी आणि कडाकडा खा लागला तू. बर
ए जरा तू तिकडे तुझं
बंदूत थांबतोल करून दे इकडे दे. सगळ्यांना ठसकन बंदूक मारतो तू. दर मार मार.
मार तू, मार मार मार. नाही, इकडं मार ना, मम्माला मारतो. हा मार, भिंतीला मार, मार ना, मार ना, मार. हा हा मार मार, फोनला मार.
तुम्ही त्यानं काय केलं?
जाऊ दे, तू काही मारत नाही.
हत्तीला बन्यान घातली हत्तीला.
हे तुझ्या हत्तीला बन्यान घातली तू? बघू दे, बघू दे कशी घातली, बघू दे, दाखव.
कोणी घातली बन्यान?
हे बघा, त्यांनी त्याच्या हत्तीला बन्यान घातली. हे बांधून टाकलं तू याला? मी काढून टाकलं तू बांधलेलं. बांधच तुला, बांध तू, बांध बांधतो तू एलिफंटला.
इथं बच, इथं बसून बांध ना, इथं बसून बांध ना, बच बांधताना.
हे बघ कसं त्याला खेळायला जर भेटलं काही तर खेळतो चांगला, नाही तर मग बस किरकिर तर किरकिर चालू करतो मग.
<laughs> कुठे घेऊन चालला त्याला? आणि तुला आता तुला बन्यान घालायला
तुझा नाश्ता झाला नाही श्रुती?
नाही.
नाश्ता करून घे ना मग.
नाही, मी आता डायरेक्ट जेवण करणार आहे.
जेवण करणार आहे का?
हा.
बर. परत कुठं चालला तू एलिफंटला घेऊन?
तर
बाहेर चालला? पाऊस चालू आहे बाहेर. हो बर.
हे किधर?
तर तुम्ही पाहिलंच आता जो पसार तुम्हाला दिसत आहे माझ्या मागचं सगळं, हा पसार तुम्हाला काही दिसणार नाही, कारण की श्रुती स्वयंपाक झाल्यानंतर सगळं आवरत असते आणि त्या टायमाला आपण व्हिडिओ घेत नाही. हो हो, त्या टायमाला आपण व्हिडिओ घेत नाही, त्यामुळे तुम्हाला काही दिसत नाही. तर आता आवरल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. श्रुती वाटल्यास तर आवरायचा पण व्हिडिओ घेईल एक छोटासा. आणि लवकरच आपला मिनी ब्लॉग येणार आहे, लवकरच आपला मिनी ब्लॉग पण येणार आहे.
हे बे
हे बघा, श्रुतीने डब्बा गिब्बा रेडी करून ठेवलेला, कारण की मला जायचं आहे आता कामावर. पाऊस चालू होता आतापर्यंत थोडा बाहेर, तर बंद झालेला आहे पाऊस, बघू शकता तुम्ही. पाऊस चालू होता, थांबला आहे पाऊस. आणि आम्हाला उद्या बाहेर जायचं आहे फिरायला सगळ्यांना, ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळाने कुठं जायचं तर उद्याच कळेल तुम्हाला डायरेक्ट. आणि मी उद्या सांगणार आहे तुम्हाला की कुठं जायचं कुठं नाही आम्हाला फिरायला. उद्या चांगला मस्त असा खूप मोठा असा ब्लॉग येणार आहे आमचा, आला तर 20 मिनिटाचा पण येऊ शकतो. तर सगळ्यांनी रेडी राहा ब्लॉग बघण्यासाठी. आणि खूप छान असा ब्लॉग आहे, हा ब्लॉग मी आजच टाकणार आहे.
तोड ना.
परत मार ना तू बंदूक, मार ना. हा मार मार मार, केलं मी करून ठेवलेलं, तू मार ते मार.
वर.
बटन दाब तू, बटन दाब, दाब बटन, हा दाब. उई दाबलं, दे करून दे, दे मम्मा कोण करून दे, मम्मा कोण करून घे, मी करून देऊ तुला. दर हा मार मम्माला.
वायफायला फोडतो का?
तर असा काही विषय होता आजचा.
फोड वायफाय.
आणि पसारा श्रुती जास्त ठेवतच नाही, कारण की आम्ही पसारा कमी आणलेला आहे पूर्ण जालन्याहून. आणि आपल्याला आता मला तर ब्लॉग काढायला वेळच भेटत नाही आहे, कारण की मला काम जास्त चालू झालेलं आहे सध्या, त्यामुळे वेळच भेटत नाही. आणि श्रुतीला मी म्हणतोय तू ब्लॉग घे, तर ती घेत नाही आहे, कारण की त्यांची मला जमतच नाही, मी काय दाखवू, मी काय बोलू. तर तुम्ही तिला कमेंटमध्ये सांगा काय बोलायचं काय नाही. तुला सांगितलं तर श्रुती मी ब्लॉग घ्यायला घेतला कोण मग?
मी ट्राय केलं होतं सकाळी. हा आपण जाऊ. मी ट्राय केलं तर पण ते जमलं की नाही काय माहिती. ते व्हिडिओ बघा तुम्ही आणि सांगा मला. म्हणजे पण मी
बघा म्हणजे आता काढला की लगेच सोडायचं राहतोय, कधी काढला कधी नाही आत्ताशी सांगायली तू. मग आता एडिट करून सोडा लागतो, 2 दिवस झाले असेल तू घेऊन ते व्हिडिओ.
लगेच कसं सोडायचं? 2 दिवस नाही, कालच घेतलं तो. पण असंच आहे, त्याच्यात घरातलं नेमकं विषय काय तेच नाही.
तू डेली रुटीनचं टाक ना, तू सांग ना सगळ्यांना सकाळपासून उठल्यापासून तू संध्याकाळपर्यंत काय करते, किती कमेंट यायला तुला डेली रुटीन टाका, डेली रुटीन टाका, साफसफाईचा व्हिडिओ बनव, सगळ्यांना सांग तू का साफ ठेवते म्हणून. अजून काय सांगायचं बरं?
कॅमेरा धरायला पाहिजे ना, मला नाही होते तसं. असं कुठं ठेवू फोन? काय ठेवू?
खालून स्टँड आणि स्टुडिओमध्ये स्टँड एक एक्स्ट्राचं, ते स्टँड घेऊन या, बनव छान.
बर, म्हणजे लय कठीण कठीण कामं द्यायला लागले गड्या मला.
कामात यायला म्हणजे करावंच लागणार आहे ना आता. गाडी आणायची तुला? बर
असं धरलं फोन कोणी की पटकन आपण आपलं काम करतो. ते पहिले लावा रे, मग नंतर करा रे.
हो ठीक आहे. तू आता पुढचे, आता आज तू व्हिडिओ घे आणि दाखव मला, बघू काय करतो. आणि नुसतं माझं डोकं खाते मित्रांनो हे की ब्लॉग घ्या ब्लॉग घ्या, आणि काय घ्या. आता आपण बोल, मलाच बोलावं लागतं, तुम्ही तर बघता सगळ्यात जास्त मीच बोलतो, ते काही बोलत नाही व्हिडिओमध्ये एवढं. घेशील का आज मग हे साफसफाईचा ब्लॉग घे तू, उद्या आपण टाकू आणि दाखवू साफसफाई तुझी. आणि नेहमी तसंच साफ ठेवत जाणार, तर फक्त व्हिडिओसाठी साफ करशील.
नाही वर रोज असतं माझं साफसफाई, रोज करते मी. मग दिवसभर काय नुसतं अशी बसून राहणार आहे का मी? तुम्हाला वाटतं का?
नाही झोपत असेल तू, बसून नसेल राहत.
हो, एवढं गाण्याच्या मध्ये कोणाला झोप लागणार आहे का? मला नाही लागत.
ना का झोपायला काय लागतं, आपल्या पुरती जागा साफ केली की झोपलं कोणी. हवा चालूच असते खिडकीतून मस्त पैकी छान थंड.
हाव ना.
आणि आज गॅस पण भेटून जाईल, कारण की मी गॅस बुक केलता, कालच बुक केला, आज येऊन जाईन गॅस. तर फक्त मला कॉल करशील श्रुती गॅस नाही, मी तुला कॉल करेन, खाली कोणी असेल सुदर्शन भाऊ रामा कोणी, तर त्यांना गॅस आणावं लागेल कात्रज चौकात जाऊन, कारण की इकडं गॅसची टाकी येत नाही.
हे?
हो तिकडं जावं लागणार आहे आणायला, इकडं गॅसची टाकी येत नाही, गाडी घेऊन जावं लागणार आहे.
कोण जाईन, कसं जाईन, कसं माहीत पडत?
मी कॉल करत ना, मला कॉल येईन त्याचं. इथंच येतं कात्रज चौक नाही का आपलं बस स्टँड कात्रजचं, तिथे येते गाडी.
त्यांच्या घरी किती सारे पाहुणे आलेले, ते तिकडं बिझी असणार, ते इथं कशाला येणार आहे आज?
नाही येते येते, येईल येईल, इकडेच येईल ते, स्टुडिओला येईन ते. तर मला फक्त फोन करशील. आणि डब्बा पॅक झाला, चल निघू का मी? तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला खूप कमी व्ह्यू येते, तर सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज. आणि जेवढं होईल तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल त्यांना नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही, म्हणजे अजून आम्हाला व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटतं. आणि लवकरच आपला एक मिनी ब्लॉग पण भेटेल तुम्हाला बघायला. तोपर्यंत सगळ्यांना bye bye. Shruti bye, Varad bye, see you, see you, double X you.
Bye.
तर चला भेटूया असं नवीन एक व्हिडिओमध्ये. आणि हा पसारा पुढच्या व्हिडिओमध्ये सगळा गायब दिसेल सगळ्याला. तर चला सगळ्यांना एकदा बाय बाय.